मुके अभंग आणि मुक्या ओव्या. आमच्या नवरा बायकोत कधी कधी भांडण व्हायचं. भांडण उंबऱ्याच्या बाहेर जाणार अशी शक्यता निर्माण झाली की माझी आजी आम्हा दोघांना मायेनं जवळ घ्यायची, समोर बसवायची, आमचे दोघांचेही हात हातात घेऊन बोलायची. ती म्हणायची, लेकरांनो, असं करून कसं चालेल? अजून लय लांब जायचंय तुम्हाला. बाळांनो, दोघं बी विस्तू झाला तर विझायचं कसं रे? कुणीतरी एकानं पटकन पाणी व्हायला हवं आणि विस्तवावर सांडून जायला हवं, म्हणजे आग लागणार नाही. आणि जर का एकदा आग लागली तर मग सगळं जळून राख होईल र. तिच्या या वाक्यानं आमच्या दोघांचं पाणी होऊन जायचं आणि नकळतपणे आम्ही आजीचा हात धरलेला असायचा. आजी पदर डोळ्याला लावून डोळ्यातून आलेलं पाणी पुसत बोलू लागायची. आजोबांच्या आठवणीत हरवून जायची. वादळातल्या, पावसातल्या आणि उन्हानं करपलेल्या पण त्यातूनही फुलवलेल्या तिच्या संसाराची गोष्ट सांगून झाली की डोळे पुन्हा पदरानं पुसत हळूच म्हणायची, आता या म्हातारीला घोटभर चहा मिळेल का रे बाबांनो? त्यावर घरातले सगळे हसायचे. आमचं भांडण मिटलेलं असायचं आणि आजी चहा पीत बसलेली असायची. आकाशातला एक जुना निखळलेला तारा त्याच्या अनुभवाचे असंख्य ऋतू माझ्या ओंजळीत ठेवतोय असा भास मला नेहमी व्हायचा आणि आजही होतो. आता माझी आजी नाही आहे, ती गेली तिच्या प्रवासाला निघून कायमची. पण जाताना विस्तव आणि पाणी नावाचं समीकरण आमच्या अंतःकरणाला देऊन गेली. अधूनमधून होतात आमची भांडणं, पण आग लागायच्या आधीच आम्ही पाणी होऊन विस्तू विझवलेला असतो. तिच्याजवळ बसून आम्ही त्यावेळी तिचं ऐकलं म्हणून आज आम्हाला वाहत्या पाण्यासारखं जगता येतं. तुम्हाला एक खरं सांगू, हे ओंजळीत अनुभवांचे ऋतू देणारे निखळलेले तारे आहेत, पण त्यांचं ऐकून घेणारी पिढी राहिलेली नाही आता. त्यामुळे आता आजी आजोबा मुके झालेत. परिणामी घटस्फोटासाठी आज वकिलांच्या ऑफिसमध्ये गर्दी मावत नाहीये. त्यांचं ऐकूनच घ्यायला आपण तयार नाही आहोत. आज ते पिकलेलं पान, जुनं झालेलं झाड अशा यादीत त्यांना टाकून आपण मोकळे झालोत. आणखीन एक, घरातलं लहान बाळ रडायला लागलं की आधी त्याच्यासाठी हक्काची जागा आजीची मांडी असायची. आता बाळ रडत नाही, कारण बाळाच्या मांडीवर आपण फोन देऊन मोकळा झालो आणि आजीची मांडी रिकामी झाली आहे. त्या म्हाताऱ्यांनी नव्हे नव्हे त्या महान ताऱ्यांनी आता हताश होऊन बोलणं बंद केलंय. परतीच्या प्रवासाचं तिकीट त्यांनी केव्हाच काढून ठेवलंय. घराच्या एका कोपऱ्यात मानेखाली उशी धरून चिमणीच्या पिलांसारखी चिवचिव करत वरच्या छताकडे एक टक नजर लावून ती पडलेली असतात. ज्येष्ठ नागरिक संघात नाही त्यांचं मन रमत. त्यांना नातवंड हवी असतात, पण नातवंड मोबाईलवर नाहीतर करिअरच्या नादात बिझी झाली आहेत. आजीची आणि आजोबांची दुनिया आता मुकी झाली आहे. त्या पिढीला या पिढीशी खूप बोलायचं होतं, पण बोलताच आलं नाही, कारण ऐकायला कोणी नाही. नेहमीप्रमाणे आजही या लेखाचा शेवट आशावादी असावा असं मनाला वाटतंय, पण भूतकाळ गतप्राण आणि वर्तमान आंधळा झालेला असताना मला आदरणीय सुरेश भट यांच्या गझलेच्या ओळी माझा हुंदका वाढवत आहेत. त्या ओळी आहेत: जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, जरी या वर्तमानाला कळेना आमुची भाषा, विजा घेऊन येणाऱ्या पिढीशी बोलतो आम्ही. मला नम्रपणे इतकंच सांगायचंय की भट साहेब, तुम्ही म्हणाला अगदी तसंच या पिढ्या विजा घेऊनच जन्माला आल्या, पण कान गमावून बसल्या हो. ठार ठार अगदी ठार बहिऱ्या झाल्या. फाय जीच्या आणि रील्सच्या धूमधडाक्यात आजीच्या ओव्या मुक्या झाल्या. मुक्या झालेल्या ओवीत आजोबांचे अभंग पुसले गेले. शेवटचा श्वास घेऊन आजी आजोबा निघून जातील, पिकलेली पानं गळून पडतील आणि या पिढीला व्हॉट्सअपच्या स्टेटससाठी एक जिव्हाळ्याचा विषय सोडून जातील आणि विस्तवावर पाणी होऊन कुणाला सांडता येणार नाही. परिणामी सगळी राख झालेली असेल. बस एक हुंदका होता अडकून राहिलेला, तो अडकून राहिलेला हुंदका बाहेर काढला, इतकंच. आता विचार तुम्ही करायचा आहे. लेखक अनामिक, अभिवाचन आणि सादरीकरण Anil Khadke. Mobile number nine eight two two zero zero four two four two.